शेतकरी बांधवांनो, आपण कीटकनाशकाचे IRAC ग्रुप जे आहेत तर ते त्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. सोबतीलाच ते जे कीटकनाशक आहेत तर त्यांचा गट आणि गटासोबतच त्याची ॲक्टिव्हिटी कशी आहे, प्लस सोबत काय म्हणता येईल आपल्याला की ते आंतरप्रवाही आहे का ट्रान्सलॅमिनार आहे का कॉन्टॅक्ट आहे, ते सुद्धा अभ्यास करून आपण जे आहे ते वापरणं गरजेचं आहे. त्याचं कारण की आता एक मी पान दाखवेन तर बघा, ज्या काही किडी असतात तर त्यांचं कशा पद्धतीनं म्हणजे निसर्गानं त्यांना म्हणजे नाही काय असं संरक्षण होण्याच्या अनुषंगानं त्यांचं खूप असं त्यांच्याकडं हे असतं. जसं की आता इथं हे बघताय अंडे दिसत आहेत जवळजवळ सगळे, तर ह्या अंड्याच्या वर जर तुम्ही पाहिलं तर एकदम असं हे पूर्णपणे हो काही असं कापसासारखी ग्रोथ जे आहे ते तिथं एक पातळ पदार्थ जे आहे ते त्याच्यावर दिसतंय. ह्याच्यावर जर कीटकनाशक आपण टाकलं तर ते समजा तिथपर्यंत जाणार नाही, त्या अंड्यापर्यंत जाणार नाही. मग अशा ठिकाणी आपण गॅस पॉयझन असलेले किंवा अंडीनाशक जे काही आपण प्रोफेनोफॉस आहे तर अशा प्रकारचे कीटनाशकं आपण वापरणं गरजेचं आहे. आणि आम्ही हे व्हिडिओ करायचं कारण किंवा निसर्ग आता किडींच्या ह्याच्यामध्ये जे आहे तर असं पण हे एक संरक्षणात्मक लेअर असतात आणि त्याच्यामुळं सुद्धा त्यांचं शंभर टक्के जे काही आपण म्हणतो तर ते नियंत्रण करणं किंवा हे शक्य नसतं. तर थोड्याफार प्रमाणात आपल्याला करायचं असेल तर त्या गोष्टी कीटनाशक न योग्य निवड करणे आणि आंतरप्रवाही, ट्रान्सलॅमिनार हे असे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीचे कीटनाशकं आपण त्याचा अभ्यास करूनच जे आहे ते वापर करणं गरजेचं असतं.